नमस्कार. शकुंतलाबाईंनी चांगली श्रीकलेची लायकी तिला दाखवलेली असते, त्यामुळे श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना बोलतात, शकू अगं काय चाललंय तुझं, तू असं का वागतेस ते तरी मला सांग ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई घडलेला सगळा प्रकार व्यंकू महाराजांच्या कानावर घालतात. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, काय श्रीकला आणि असं वागली, मला खरंच तिची कमाल वाटते. ती असं कसं काय वागू शकते तेच मला कळत नाही. खरोखर तिचं हे वागणं योग्य आहे का? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, व्यंकू महाराज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्ही अजिबात यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवूच नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस झालं, मला आता हा विषय ताणायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर. तेव्हा लगेच इंदू बोलते, का तुझं सत्य बाहेर येईल म्हणून? अगं जरा तरी लाज बाळग. अगं या घरातल्यांनी तुला प्रेम दिलं, खरं सांगायचं तर शकुंतला काकूने तुला मुलीचा अधिकार दिला, पण तू मात्र त्यांचाच विश्वासघात करत होतीस. तू या घरातल्यांशी जे काही वागत होतीस ना ते कोणालाच माहिती नव्हतं. तेव्हा मात्र श्रीकला गोपाळ आणि मोठ्या बाईंकडे बघत असते. तेव्हा गोपाळ बोलतो, माझ्याकडे का अशी बघतेस? तू काही जादू करतेस हे मला माहिती नव्हतं श्रीकला, आणि काही झालं तरी मी माझ्या कुटुंबाशी असं नाही वागू शकत. एक गोष्ट लक्षात ठेवायची श्रीकला, तू आता जे काही वागलेस ना ते चुकीचंच वागलेस. तेव्हा अधोक्षज बोलतो, खरं सांगायचं तर श्रीकला, मला असं वाटलं होतं की इंदूसारखीच तू माझी मैत्रीण आहेस. इंदू दरवेळेला मला सांगण्याचा प्रयत्न करायची तुझ्याबद्दल, पण खरं सांगायचं तर मी तिच्यावरती विश्वासच ठेवला नाही. प्रत्येक वेळेला मी तिला सांगायचो की नाही, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, पण गैरसमज तिचा नाही तर माझा झाला होता. तुझ्यावरती विश्वास ठेवून जो मी इंदूवरती अविश्वास दाखवला ना तेच चुकीचं ठरलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला खरं सांगू तर तुझं हे वागणं मला खूपच आश्चर्यदायक आहे, कारण तू जे काही वागलीस ना ते बघून तर मला खूप मोठा धक्का बसलाय आणि मला कळतच नाहीये की मी कसं वागू ते. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, व्यंकू महाराज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, ही इंदू तुमच्या मनातून माझी जागा पूर्णपणे पुसून टाकण्याचं काम करते, कारण तिला माहिती आहे ती जे काही वागते ना ते चुकीचं वागतीये. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, एक मिनिट, मी असं काम करणार नाही. मी व्यंकू महाराजांची भक्त आहे आणि मी त्यांच्याशी असं काही वागूच शकत. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुला स्पष्टीकरण द्यायची गरजच नाही बाळा, कारण माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, जी माणसं खोटी आहेत ना त्यांना स्पष्टीकरण द्यावी लागतात. तू जरा शांत बसशील का? तिला जे काही बोलायचंय ते बोलू देत.
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, व्यंकू महाराज असं नका ना बोलू, प्लीज माझ्या बाजूने विचार करा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मला कोणाच्याही बाजूने विचार करायचा नाही, तू आज माझ्याशी खोटं बोललीस की नाही तेवढं फक्त सांग. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, हो केलं मी हे सर्व, पण मी हे एकटीने केलं नाही तर या घरातल्या एका बाईचा हात माझ्या पाठीवरती होता. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच भीती वाटते. मोठ्या बाई स्वतःशीच बोलतात, म्हणजे हे सर्व आता ही सर्वांदेखत बोलणार, आता तर माझं काहीच खरं नाही. आता जर का हिने ह्या व्यंकटला हे सर्व सांगितलं ना तर हा व्यंकट तर माझ्या हाताला धरून मला घराबाहेरच काढेल. ते काही नाही, त्याआधी मला हिचा बंदोबस्त करायला पाहिजे. तेवढ्यात मोठ्या बाई म्हणतात, काय चाललंय काय? ही पोरगी आपल्या घरात येते आणि आपल्या घरावरती काळी जादू करण्याचा प्रयत्न करते आणि आपल्याला या गोष्टीची भनकसुद्धा लागत नाही. ते काही नाही, या मुलीला या घराचे दरवाजे कायमचे बंद. आणि त्या लगेच श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला फरफटत फरफटत घराबाहेर काढतात. तेव्हा मात्र श्रीकला बाहेर अंगणात तोंडावर पडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने ओरडते, मोठ्या बाई तुम्ही काय वागताय कळतंय का तुम्हाला? मोठ्या बाई तुम्ही असं वागूच शकत नाही. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, ए गप्प बस, माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही या. कोण समजतेस तू स्वतःला? तू माझ्या घरात येतेस आणि माझ्याशी असं वागतेस, माझ्याच घरातल्या माणसांना त्रास देण्याचा प्रयत्न करतेस. ते काही नाही, मला तू या घरातच नको आहेस, आत्ताच्या आत्ता तू इथून चालतं पडायचं. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, मोठ्या बाई तुमचं भांडं फुटेल म्हणून तुम्ही मला हकलवताय ना? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी हे सर्व काय आहे? वहिनी तुम्ही मला सांगणार आहात का ती तुमच्याबद्दल असं का बोलताय? त्यावेळेला लगेच विंजे सरकार म्हणतात, चुलत सासरे बुवा अहो असं काय करताय तुम्ही? अहो नको त्या माणसांवरती तुम्ही विश्वास ठेवताय. चुलत सासरे बुवा अहो जरा तरी विचार करा. अहो तुमच्या वहिनीवरती तुम्ही विश्वास ठेवा ना. अहो ही श्रीकला एवढी काळी जादू करते, कुणास ठाऊक ही मुद्दामून मोठ्या बाईंना सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न करत असेल. सासूबाई तर असं वागूच शकत नाही. त्यावेळेला नारायणीताई बोलते, आई काय काय वागू शकते आणि काय काय नाही हे मला सांगायची गरज नाही, कारण इंदूला त्रास देण्यासाठी आई कोणत्याही थराला जाऊ शकते. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, नारायणी आपल्याला ज्या गोष्टी कळत नाहीत ना त्याच्यात आपण न बोललेलंच बरं. तेव्हा लगेच इंदू बोलते, दाजी बस झाला, तुम्ही नारायणीताईला असं गप्प करू शकत नाही. मोठ्या बाई श्रीकला तुमचं नाव का घेते ते मला कळलंच पाहिजे.
तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ए तू कोण मला जाब विचारणारी? तू या घरची सून आहेस एवढंच फक्त लक्षात ठेवायचं. माझ्याशी या पद्धतीने बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई नक्की काय आहे ते फक्त सांग. आई तुझा हात श्रीकलाशी होता का, खरं सांग. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे तू तुझ्या आईला ओळखलं नाहीस का? तुझी आई एवढ्या खालच्या थराला जाईल की या काळी जादू करणाऱ्या मुलीशी ती हात मिळवणी करेल? तेव्हा अधोक्षज बोलतो, सॉरी पण माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे. तू काय काय करू शकतेस आणि काय काय नाही हे मला चांगलं माहिती आहे. आई मी तुला कधीच माफ करणार नाही जर का तू श्रीकलाशी हात मिळवणी केली असशील तर. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मोठ्या बाईंनी तर नक्कीच हात मिळवणी केली असणार. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ उगाच आग लावण्याची कामं करू नकोस. आणि ए इंद्रायणी सांग ना तू तुझ्या नवऱ्याला मी काहीच केलं नाही. तेव्हा इंदू बोलते, मग स्वतःच्या मुलाच्या डोक्यावरती हात ठेवा आणि त्याची शपथ घेऊन मला सांगा की तुम्ही श्रीकलाशी हात मिळवणी केली नव्हती, ही सगळी गोष्ट तुम्हाला माहिती नव्हती. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई गप्प बसतात. त्यावेळेला इंदू बोलते, काय झालं मोठ्या बाई, बोला ना काय झालं, आता तोंडातून शब्द फुटत नाहीत का? मोठ्या बाई तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी आज तू मला ज्या प्रकारे ज्या सापळ्यात अडकवलेस ना, एक ना एक दिवस तो सापळा तुलाच बर्बाद करेल की नाही बघ. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, त्याची काळजी तुम्हाला करायची गरज नाही, तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आता तुमचे दिवस भरलेत, तुम्ही श्रीकलाला साथ दिलीत ना, आता तुम्ही बघा मी काय करतो ते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय करणार आहात व्यंकट भाऊजी? हे बघा तुम्ही माझ्याशी अशी दादागिरी नाही करू शकत आणि तुम्ही तर माझ्याशी या पद्धतीने बोललेलं मला चालणार सुद्धा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज आता मोठ्या बाईंना कायमचं घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.